स्पेसिफिक विचारा स्पेसिफिक महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या ज्या त्या वर्ग दोन वर्ग मधून एकोणीस मध्ये एक निर्णय झाला अधिसूचना निघाली आणि त्यामध्ये पंधरा टक्के दराने अधिमूल्य दराने ही रक्कम घ्यावी अशा प्रकारे निर्णय झाला त्यानंतर दोन वर्ष झाल्यानंतर सुद्धा पुन्हा त्याचा जी आर निघाला आणि पुन्हा सात मार्च आपला या तीन महिन्यामध्येच त्याची मुदत संपते आणि त्याचबरोबर लोकांची अशी सगळ्या रहिवाशांचीच मागणी आहे की पंधरा टक्केचे दर जे आहेत ते न परवडण्यासारखे आहेत तर ते पाच टक्के पर्यंत करावेत आणि त्याचबरोबर हस्तांतरणाची प्रक्रिया आहे ती अत्यंत सुलभ प्रकारे करावी म्हणजे एक खिडकी योजनेद्वारे करावी कारण कलेक्टर मध्ये बऱ्याच ट्रान्सफरच्या मुद्द्यासाठी हस्तांतरणाच्या मुद्द्यासाठी हे सदस्यांना सारख्या एरेझार घ्याव्या लागतात आणि तिकडे फार दिरंगाई होते आणि म्हणून या तीन चार मुद्द्यासाठी माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण तातडीने कारण मागच्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा घेतला होता माननीय अध्यक्षांसमोर एक बैठक झाली होती आणि त्यावेळेला मंत्री महोदयाने मान्य केलं होतं की एक महिन्यामध्ये आपण हा निर्णय घेऊ तर त्या पद्धतीने आज जवळ तीन महिने झालेले न्यायालयामध्ये सुद्धा हा विषय आहे आणि म्हणूनच माझी विनंती आहे माननीय मंत्री महोदयांना की तातडीने व्याप्त आपण निर्णय घ्याल आणि पंधरा टक्केचे पाच टक्के करावेत आणि त्यावर हस्तांतरण आपण लवकर लवकर खिडकी योजना करणार का अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य मंगेश पुराकरांनी जो मुद्दा उपस्थित केला आणि आमचे सन्मान्य दुसरे सदस्य मान्य सादम साहेब या विषयामध्ये सातत्य नागरी आहेत विधानसभेचे सन्मान्य अध्यक्ष अध्यक्ष महोदयांच्या आम्हाला सूचना आहेत त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय उद्याच मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात पिटिशन आहे याच्यामध्ये जी सन्मा सन्मान्य आमदार महोदयांनी मागणी केलेली आहे ती पंधरा टक्क्याची पाच टक्क्यापर्यंत करण्यात यावं कारण म्हणजे याला पाच टक्के करण्याच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट आहे आम्ही अतिशय मागच्या अधिवेशनात मी सांगितलं आम्ही सकारात्मक आहोत पण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आता रिडेव्हलपमेंटला कोण जाणार आहे सेल्फ सेल्फ रिडेव्हलपमेंटला सोसायटी जाणार आहेत का त्याच्यामध्ये जे काही रीडेव्हलपमेंट मध्ये आपण परवानगी देताना उर्वरित जो काही एफ एस आय उपलब्ध होणार आहे मग तो त्यासाठी अफोर्डेबल हाऊसिंग मध्ये काही लोकांना देता येईल का अध्यक्ष महोदय मागच्या मा, काही दिवसांमध्ये यामध्ये भोगवटा दोनच्या जमिनी भोगवटा वर्ग करताना आपल्याकडे राज्य सरकारकडे साधारण नऊ हजार सातशे साठ अर्ज आले होते त्यापैकी सात हजार दोनशे तेवीस अर्ज निकाली काढले अध्यक्ष महोदय मान्य केले प्रकरण आणि आठशे दहा कोटी रुपये राज्य सरकार उत्पन्न मिळालं आता आपली सध्याची योजना चौदा मार्च पर्यंत आहे अध्यक्ष मोदी सात मार्च पर्यंत अध्यक्ष मोदी आहे आणि त्याच्यामध्ये तत्पूर्वी मान्य उद्या मुंबई उच्च न्यायालयाच्या समोर हे प्रकरण आहे परंतु त्यांनी सदस्यांनी जी मागणी केली ती पाच टक्के मान्य करताना काही गोष्टी अध्यक्ष मोदी आपल्याला अंतर्भूत कराव्या लागतील आणि म्हणून उद्या उच्च समोर तारीख होताना त्याच आज भाष्य करणं उचित नाही त्याचा माननीय मंत्री महोदय यांनी सकारात्मक उत्तर दिलेलंच आहे पण माझी विनंती आहे की या संदर्भात लवकरात लवकर बैठक लावावी कारण सात मार्चला ही मुदत संत अवघे तीनच महिने राहिलेले आहेत तर या मुदत मुदतवाढ मिळावी आणि त्या इतर विषय आहेत त्यासाठी या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर बैठक लावावी ही विनंती लिहित अध्यक्ष महोदय सन्मान आमदार आहे अधिवेश संपल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या विषयाबद्दल आणि या अनुषंगी विषयाबद्दल त्यांची काय अन्य विषयाबद्दलची मागणी असेल त्यांनी जर पत्र दिलं तर ते सुद्धा अध्यक्ष अध्यक्षमध्ये बैठकीमध्ये आपण घेऊ मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सकारात्मक आहोत निश्चितपणे याच्यात निर्णय झाला पाहिजे ही शासनाची जी भूमिका